भंडारा जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर गणली जाणारी नगर परिषद म्हणून तुमसर नगर परिषदेला पाहिले जाते. मात्र तुमसर शहरातच खड्ड्यांचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. तुमसरवरून मध्य प्रदेशला जाणारा महत्त्वाचा मार्ग खड्डेमय झाला आहे. दर दिवशी अवजड वाहतूक याच मार्गाने केली जात असताना शहरात मोठमोठे खड्डे पडले आहे. मात्र या खड्ड्यांकडे नगर परिषद व बांधकाम विभागाचे अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. याच मार्गावर अनेकदा अपघात देखील झाले असून शहरातील नागरिकांना देखील याच मार्गाचा वापर करावा लागतो. शाळेतील मुलं देखील शाळेत जात असताना त्यांच्या अंगावर अनेकदा चिखल उडून त्यांचे गणवेश देखील चिखलाने माखले जातात. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी अनेकदा नगर परिषदेला निवेदन देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे एखाद्याचा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येणार काय, असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. तर नागरिकांनी येत आहे इलेक्शन मानलो असा बॅनर सुद्धा खड्ड्यात लावत निषेध केला आहे.
बाजार, दत्तात्रय नगर या रोडाने जात असताना रोडाले भगदाड पडलेले आहेत रोडाला, की या ठिकाणून सामान्य जनता जाऊ शकत नाही, गाड्या जाऊ शकत नाही, विद्यार्थी जाऊ शकत नाही. अनेक इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत. अनेकांना या गड्ड्यामुळे रुग्णालयामध्ये न्यावा लागलेला आहे. या रोडाला पाहू शकत नाही. प्रतिनिधी झोपलेले आहेत काय, प्रशासक झोपलेला आहे काय, याकरिता हे काही कळत नाही. याकरिता मी प्रशासनाच्या जो काही त्यांना कळ कळविण्याकरिता मी या मीडियासमोर बोलवत आहे.
शिवचरण भुरे, मी राहणार दत्तात्रय नगर तुमसर. आणि हे आमचे जाण्या येण्याच्या रोडवर खूप मोठे मोठे गड्डे आहेत. हादसे होतील, कमी जास्त झालं तर गव्हर्नमेंट याचे शासन शासन काही देणार आहे का? आमच्या अगोदर आले, पण आता हे जास्त गड्डे झाल्यामुळे कोणी लक्ष देत नाही आहे.